भारतीय संस्कृतीत शिक्षकाला देवत्वाचा दर्जा मिळालेला आहे. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा ही प्रार्थना शिक्षकांचे महत्त्व अधोरेखित करते. गुरुकुलात गुरु हा केवळ ज्ञानदाते नव्हे, तर जीवन मूल्यांचा शिल्पकार होता. स्वातंत्र्यानंतरही डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्यासारख्या व्यक्तींनी शिक्षक शिक्षकाचा दर्जा राष्ट्रनिर्माते म्हणून उंचावला. परंतु आज परिस्थिती वेगळी आहे. आधुनिक शिक्षण व्यवस्था व्यावसायिक झाली आहे. शिक्षक हा सेवक की कर्मचारीच्या भूमिकेत अडकलेला माणूस झाला आहे. मानसिक तणाव ही खरी समस्या असली तरी मेंदुविकार किंवा मानसिक आजार यांच्या प्रमाणपत्राच्या नावाखाली बदली किंवा शाळेतील जबाबदाऱ्यापासून पळवाट काढण्याची प्रवृत्ती का वाढत आहे? हा प्रश्न केवळ व्यक्तीचा नाही, तर शिक्षणाच्या पवित्रतेवर आघात करणारा आणि देशाच्या भविष्यासाठी घातक आहे. गुरुकुल युग. शिक्षणाचे केंद्र हे जीवनमूल्य होते. शिक्षकाला गुरुदक्षिणा ही फक्त आर्थिक नव्हती, तर सामाजिक जबाबदारीचे प्रतीक होती. औपनिवेशिक काळ. ब्रिटिशांनी शिक्षणाचा उपयोग प्रशासनासाठी कर्मचारी तयार करण्यासाठी केला. शिक्षकाचा दर्जा घटला आणि तो नोकरी करणारा कर्मचारी बनला. स्वातंत्र्योत्तर काळ. संविधानिक मूल्ये सजविण्यासाठी जबाबदारी शिक्षकावर टाकली गेली. ग्रामीण भागातील शाळा राष्ट्रनिर्मितीचे साधन ठरल्या. नव्वदच्या दशकानंतरचे उदारीकरण, खाजगीकरणामुळे शिक्षणात स्पर्धा वाढली. सेवा वृत्तीपेक्षा व्यावसायिक दृष्टिकोन बळावला. या प्रवासातून शिक्षकाची भूमिका आदर्श व्यक्तीवरून व्यावसायिक कर्मचारी अशा संक्रमणातून गेली.
अलीकडेच महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये अशा घटना घडल्या की बदली टाळण्यासाठी किंवा शाळेतील जबाबदाऱ्या कमी करण्यासाठी शिक्षकांनी मेंदुविकार किंवा मानसिक आजाराचे प्रमाणपत्र सादर केले. उदाहरणार्थ, पुणे जिल्ह्यात दोन हजार तेवीस साली एका मुख्याध्यापकाने बदली टाळण्यासाठी मी गंभीर मेंदुविकाराने ग्रस्त आहे असे प्रमाणपत्र सादर केले, पण त्याच काळात तो खाजगी शिकवण्या घेत असल्याचे पुरावे पालकांनी दिले. नाशिक दोन हजार चोवीस साली तेरा शिक्षकांनी एका महिन्यात एकाच डॉक्टरकडून प्रमाणपत्र घेतले. तपासानंतर सात प्रमाणपत्रे बनावट ठरली. मराठवाडा दोन हजार बावीस साली बदल्या थांबवण्यासाठी प्रमाणपत्रांच्या दलाली करणाऱ्या एजंटांचा पोलखोल झाला. ही उदाहरणे केवळ गैरप्रकार नाहीत, ती बदली, बढत्या आणि नियुक्ती या अनेकदा राजकीय शिफारसीवर अवलंबून असतात. त्यामुळे शिक्षकांच्या कार्यक्षमता आणि प्रामाणिकतेपेक्षा संघर्ष जास्त महत्त्वाचे ठरतात. मानसिक आजाराचे प्रमाणपत्र हा नवीन राजकीय शस्त्र बनत आहे का? शिक्षकांना पगार मिळत असला तरी महागाई, अतिरिक्त जबाबदाऱ्या आणि कधीकधी अधिक उत्पन्नासाठी खाजगी शिकवण्यांचा मोह यामुळे ते व्यावसायिक दृष्टिकोन स्वीकारतात. विद्यार्थ्यांची वाढती स्पर्धा, पालकांच्या अपेक्षा, शाळा व्यवस्थापनाचा दबाव आणि प्रशासनाच्या आकडेमोडीमुळे शिक्षक मानसिकदृष्ट्या थकून जातात. पण या समस्येवर उपाययोजना न करता प्रमाणपत्राद्वारे पळवाट शोधली जाते. वैद्यकीय प्रमाणपत्रांची तपासणी करण्यासाठी ठोस धोरण नाही. परिणामी खोट्या प्रमाणपत्रांना खतपाणी मिळते. मानसिक आरोग्य हा पूर्वी दुर्लक्षित विषय चर्चेत येतो. शिक्षकांच्या कार्यस्थितीतील उणिवांकडे सरकारचे लक्ष वेधले जाते. मानसिक आरोग्यासाठी व्यावसायिक समुपदेशन आणि आरोग्य विमा योजना तयार करण्याची आवश्यकता स्पष्ट होते.
विद्यार्थ्यांच्या भविष्यावर परिणाम. शिक्षक अनुपस्थित राहिल्याने ग्रामीण भागातील मुलांचे शिक्षण खंडित होते. विशेषतः प्राथमिक पातळीवरील मुलावर गंभीर परिणाम होतो. समाजातील आदर कमी होतो. शिक्षकाची प्रतिमा कर्तव्यनिष्ठ सेवकावरून पळवाट शोधणाऱ्या कर्मचाऱ्यांकडे वळते. व्यवस्थेत भ्रष्टाचार, डॉक्टर, एजंट, प्रशासन आणि शिक्षक यांच्यातील गैरप्रकारांची साखळी मजबूत होते. राष्ट्राच्या उन्नतीवरती परिणाम. गुणवत्ताहीन शिक्षणामुळे मानव संपत्ती कमजोर होते. त्याच्या दीर्घकालीन परिणाम आर्थिक विकासावर होत असतो. राजकीय शिक्षक संघटनांचा दबाव आणि निवडणूक राजकारणामुळे मानसिक आरोग्याचे प्रमाणपत्र हा तडजोडीचा मार्ग बनतो. आर्थिक शिक्षणाचा दर्जा घसरल्यामुळे स्पर्धात्मक अर्थव्यवस्थेत भारत जागतिक पातळीवर मागे पडण्याचा धोका. सामाजिक विद्यार्थ्यांचा शिक्षकावरील विश्वास कमी होतो. समाजातील मूल्यव्यवस्था ढासळते. शैक्षणिक शिक्षक प्रशिक्षण आणि मूल्यसंस्कार यांचा अभाव शिक्षण व्यवस्थेला यंत्रवत व बिनमूल्य बनवतो. एक कडक वैद्यकीय पॅनल. मानसिक आरोग्याचे प्रमाणपत्र फक्त सरकारी रुग्णालयाद्वारे व तज्ज्ञ समितीद्वारे द्यावे. मानसिक आरोग्य योजना, शिक्षकांसाठी समुपदेशन, तणाव निवारण कार्यशाळा आणि आरोग्य विमा बंधनकारक करावा. पारदर्शक बदली धोरण, सर्व बदल्या आणि बढत्या डिजिटल प्रणालीद्वा प्रणालीद्वारे कराव्यात. समाजाचा सहभागही महत्त्वाचा. पालक, शिक्षक संघटनांना जबाबदारीची भूमिका द्यावी. व्यावसायिक नैतिकताही महत्त्वाची. शिक्षण शिक्षक प्रशिक्षणात सेवा वृत्ती व नैतिक मूल्ये या विषयाचा सक्तीचा समावेश करावा. शिक्षण ही केवळ नोकरी नाही, ती राष्ट्रनिर्मितीची आत्मा आहे. मानसिक आरोग्याच्या समस्या खरी आहेत, पण त्यावर उपाय शोधण्याऐवजी प्रमाणपत्र पळवाटांचा गैरवापर हा शिक्षणाच्या पवित्रतेचा ऱ्हास आहे. जर आज आपण या प्रवृत्तीवर अंकुश ठेवला नाही, तर भविष्यातील पिढ्या स्पर्धात्मक जगात मागे पडतील आणि राष्ट्राची प्रगती थांबेल.